कल समोर आलेले आहेत आणि यात काँग्रेस 11 जागांवर पुढे असल्याचं दिसतंय. त्याचबरोबर महाविकास आघाडी 29 जागांवर पुढे असल्याचं दिसतंय. महायुतीचे उमेदवार मात्र 18 जागांवर पुढे आहेत. काहीसं अनपेक्षित असं चित्र भाजपसाठी आणि मित्रपक्षांसाठी. 48 पैकी 48 जागांचे कल जाहीर झालेले आहेत. महायुती 18 जागांवर पुढे आहे तर 29 जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार पुढे आहेत. त्यामुळे भाजपच्या गोटात काहीसं चिंतेचं वातावरण आहे आणि त्यामुळेच चंद्रशेखर बावनकुळे हे फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. काही मुद्द्यांवर या बैठकीमध्ये खल होण्याची शक्यता आहे आणि कोणते मुद्दे या बैठकीत चर्चेले जातात ते पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र सध्याचं चित्र पाहता भाजपच्या गोटात चिंतेचं वातावरण असायला हरकत नाही, कारण अजून जरी हे कल असले आणि हा पूर्ण अंतिम निकाल नसला तरी सुद्धा हे कलांमधलं जे चित्र आहे ते सुद्धा चिंताजनक भाजपसाठी आहे असं म्हणता येईल. भाजपला कोणकोणत्या नेत्यांनी घाम फोडला या नेत्यांची नावं पहा. अखिलेश यादव यांनी जवळपास उत्तर प्रदेशात 34 पेक्षा जास्त जागांवर त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत आणि त्यांनी तिथं एक मोठं आव्हान भाजपसमोर उभं केलंय. शरद पवारांनी एक आव्हान उभं केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या 10 पैकी 8 उमेदवार सध्या आघाडीवर आहेत. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनी सुद्धा भाजपला आव्हान उभं केलं, तर MK Stalin यांनी तमिळनाडूत एक आव्हान उभं केलंय. उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रात, राहुल गांधी यांनी देशभर म्हणता येईल, पण दोन्ही मतदारसंघात राहुल गांधी हे अगदी चांगल्या मार्जिननं पुढे आहेत. वायनाडमध्ये जवळपास 80,000पेक्षा जास्तचा लीड आहे, तर रायबरेलीमधून सुद्धा 30,000पेक्षा जास्तीचा लीड आहे. आणि अरविंद केजरीवाल जे अगदी कमी काळ प्रचारासाठी ॲक्टिव्ह झाले होते, पण त्यांनी सुद्धा काही महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले आणि त्याची उत्तरं भाजपला देणं भाग पडलं. जसा की भाजपच्या नेतृत्वाचा मुद्दा, मोदींच्या नेतृत्वाचा मुद्दा हा त्यांनी उपस्थित केला होता. सध्या शेअर बाजारातून एक मोठी अपडेट येते. सेन्सेक्स 3500 अंकांनी घसरलेला आहे, तर निफ्टी 1000 अंशांनी घसरलेला आहे. शेअर बाजारातून ही अपेक्षित रिॲक्शन आली असं म्हणायचं का, याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. सरकारी कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठ्या विक्रीचा एक ट्रेंड दिसून येतोय. सेन्सेक्स 3500 म्हणजे 3500 अंकांनी घसरलेला आहे. आपल्यासोबत कुमार केतकर, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक जोडले गेलेले आहेत या चर्चेत. मी सुरुवातीलाच केतकर सर तुमच्याकडे येतो. शेअर बाजाराने हा जो एक मेसेज दिला असं म्हणता येईल, कारण आतापर्यंत असं असतं की शेअर बाजार या निकालांवर रिॲक्ट होत असतो आणि ही रिॲक्शन शेअर बाजाराची, त्याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
नाही, परवा एक्झिट पोलवरती भाष्य करताना मी असं म्हटलं होतं की एक्झिट पोल मुळी शेअर बाजारासाठीच वाढवला गेलेला होता. त्यामुळे एक्झिट पोल पाहिल्यानंतरच मला कळलं की आता 4 तारखेला शेअर बाजार कोसळणार, कारण एक्झिट पोलनी केवळ तो फुगवलेला आकडा होता, तो शेअर बाजारासाठी होता आणि टेलिव्हिजन चॅनलवाल्यांच्या TRPसाठी होता. तो चॅनलची TRP, त्यांचा शेअर बाजार, आता निफ्टी आणि सेन्सेक्स दोन्ही कोसळलेले आहेत.
आता किती कोसळले याचा प्रत्यक्ष अंदाज हा कोणाला प्रत्यक्षात मेजॉरिटी मिळते ह्याच्यावर ठरेल. कदाचित NDAला स्वतःची मेजॉरिटी मिळेल, ते आत्ताच्या आकड्यांवरून असं वाटतं की NDAला मिळेल, पण भाजपला 300-400 हे ह्या वल्गना तर पूर्णपणे खोट्या आणि धादांत अवास्तव ठरलेले आहेत. आणि काँग्रेस परत 52 तरी मिळवेल की नाही अशा प्रकारची चर्चा अमित शहा करत होते, तर 52 तर झाल्या, निदान 100पर्यंत आले, त्यामुळे त्याचे दुप्पट झाल्या असं म्हणता येईल. आता तृणमूल जाऊन तिथे भाजप जवळजवळ 10नी वाढेल, कमीत कमी 34 जागा दिल्या होत्या काय काय लोकांनी, पण समजा 18च्या 28 झाल्या असं जरी म्हटलं असतं तरी म्हणता आलं असतं की बाबा भाजपनी काहीतरी केलं. उत्तर प्रदेशामध्ये जिथे 2014मध्ये 72 जागा मिळाल्या होत्या आणि 2019मध्ये 62 जागा मिळाल्या होत्या, तिथे ते म्हणत होते की आता तर आम्ही पूर्ण 80च घेणार, कारण राम मंदिर पण तिथे झालंय, त्यांनी एकूण लॉ अँड ऑर्डर केलं आहे, सगळ्या गुंडांना मारून टाकलेलं आहे, त्यामुळे 80च्या 80 येणार, अशा चर्चेत ते होते, स्वतःच्या भ्रमात होते असं म्हणलेत अमित शहा म्हणलेत आम्ही उत्तर प्रदेशात 80च्या 80 जागा जिंकू. तिथे जर त्यांना असा मार पडला असेल, काँग्रेस आणि समाजवादी मिळून जर 40च्या पुढे गेले असतील, तर याचा सरळ अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षांना किंवा मोदीला देशभर पाठिंबा आहे, हा भ्रमाचा भोपळा आता पूर्णपणे फुटलेला आहे. आणि त्यामुळे साऊथ असो किंवा नॉर्थ असो, ईस्ट असो किंवा वेस्ट असो, कारण गुजरातमध्ये सुद्धा सीटा येत आहेत, याच्यावरून लक्षात येईल की गुजरातसुद्धा 100% मोदीच्या बाजूनी आहे, तमाम गुजराती समाज असंही आता म्हणता येणार नाही. राजस्थानमध्ये डेंट झालेलं आहे, म्हणजे राजस्थानमध्ये डेंट झालं आहे, इकडे डेंट झालं आहे, उत्तर प्रदेशात डेंट झालं आहे, तामिळनाडूत, केरळात तर आहेच झालेलं. मला वाटतं की ह्याच्यावरून एक लक्षात येईल की मोदींनी जे 140 कोटी लोकांचे आपण प्रतिनिधी आहोत असा आविर्भाव आणून जगभर आपली कशी प्रतिमा वाढती दाखवलं होतं, ते सगळंच्या सगळं खोटं ठरलंय. एक खरं ठरलंय की प्रतिमेच्या जोरावर तुम्ही एवढा काळ राज्य करू शकता, परफॉर्मन्सची गरज नाही, प्रतिमा पाहिजे. आणि हल्लीची जी थिअरी मॅनेजमेंटनी काढली आहे, perception is more important than reality, ते तर रियालिटी आली आहे आणि परसेप्शन बोंबललं आहे.